मग अशी मंडईतनं जाऊन आलो आम्ही आणि सकाळी डबा आणलेला बघा, घरातून दोन चपात्या आणल्या होत्या. नंतर आईच्या घरी जरा वेळ गेलतो तर आईनं भोपळ्याची भाजी आणि चपाती मला दिली, मग ती भाजीत खायला लागली आहे मी.
पेडाला.
आणि यांना बँकेत कस्टमरकडून मिळालेलं आहे गिफ्ट दिवाळीचं. तिथले शेवाय, बिकानेरी भुजिया आणि बेसन लाडू आहेत. पाकिट फोडलेलं होतं, परत म्हणलं व्हिडिओ करायचा आहे म्हणून परत ठेवला. आणि नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता दिवाळी झालेली आहे आणि दिवाळीनंतरचा हा पहिला ब्लॉग आहे माझा. तर दिवाळीचे ब्लॉग मी थोडे केले आणि थोडेसे नाहीत केले. तर त्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, माझ्या मोबाईलचं इंटरनल स्टोरेज एवढं फुल झालं होतं की फोटो काढला तरीसुद्धा ते लगेच इनसफिशियंट स्टोरेज म्हणून सांगायचं. त्यामुळं मग ते व्हिडिओ मी केलेच नाहीत. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, धनत्रयोदशीपर्यंत सगळे व्हिडिओ मी भरपूर केले, बनवले आणि लक्ष्मीपूजन ज्या दिवशी होतं त्या दिवशी मला हा प्रॉब्लेम यायला लागला, त्यामुळं नकोच म्हणलं व्हिडिओ बनवायला. आणि घरात भरपूर काम पण असतंय. तर लक्ष्मीपूजनाचे फोटो काढलेत, थोडे थोडेफार फोटो डिलीट केले आणि नवीन फोटो तेवढेच काढलेत. तर ते फोटो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील, एक ह्या साईडला वरच्या साईडला बघायला मिळतील फोटो. तर आजचा दिवस आहे रविवारचा, दिवाळी झाली, मंगळवारी पहिली अंग हे सोमवारी पहिली आंघोळ होती, मंगळवारी लक्ष्मीपूजन होतं, बुधवारी नंतर पाडवा आणि भाऊबीज, हे तीन दिवस मेन होते दिवाळीचे. तर त्यात मेन दिवसाचे व्हिडिओ मी काही बनवले नाहीत. आणि आता रविवारचा दिवस आहे तर स्वयंपाक करायला लागलेली मी आणि स्वयंपाकात काय काय केलं आहे तुम्हाला दाखवते. तर गॅसवर तवा तापत ठेवला आहे चपात्या करायसाठी, सगळा कट्टा आवरून घेतलेला आहे. गॅस पुसायचा आहे कारण हा काचेचा गा गॅस आहे, तर गरम असताना पुसायचा नाही, त्यामुळे ठेवला आहे. तर इथं कुकर झालेला आहे, डाळ भात लावला आहे कुकरमध्ये. आणि इकडं गवारीची शेंग केलेली आहे काळ्या कढईमध्ये, लोखंडी कढई कणिक मळलेलीच आहे. आणि या कढईमध्ये भाजी केली आहे राजगिऱ्याची. तर आता मला फक्त चपात्या करायच्या आहेत आणि चपात्या केल्या की आम्ही जेवण करणार आणि कासेगावला निघणार आहे. तर सुट्टी संपलेली आहे, रविवार आहे आज. आता जेवण करून कासेगावला जायचं आहे आणि कासेगावमध्ये दोन तीन दिवस राहून नंतर विटाला माघारी यायचं आहे. तर आता बघू मोबाईलमध्ये काय काय व्हिडिओ आहेत ते डिलीट करते, हे सगळे अपलोड करते, पोस्ट करते इंस्टावर, फेसबुकला आणि यूट्यूबला, आणि मग नवीन व्हिडिओ बनवते. तर <laughs> चला आजच्या व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर आता मी चपात्या करते, आज उभा राहून चपात्या करणार आहे. इथं खाली एक गॅस आहे आमचा, मी काय बसून चपात्या करणार नाही आज, कारण खाली भरपूर राडा होतोय. खाली चपात्या करायचं म्हणजे की बसून तर उभा राहून पटपट चपात्या होत्यात मला, तर उभा राहून चपात्या करणार आहे आज.
ओ भूक लागली, चला झाली चपाती आता. मग काय खायचंय आता? चपाती भाजी खायची आणि जाताना कुरकुरे घ्यायचं मग. का तू काय म्हणला मला सकाळी, मला लय भूक लागली, मला चपाती भाजी खायची म्हणला का नाही सकाळी उठल्यावर? म्हणला का नाही सांग? नाही म्हणला? कुरकुरे नाही घेणार मग जेवला नाही तर. जेवण केलं तर कुरकुरे. आ बसमध्ये नाही जायचं आपण बाळा,
कुठलं जायचं?
गाडीवरनं
का?
बाबांच्या गाडीवर बसून जायचं आपण
कुठं?
काशीगावला.
कसं?
आमची मगाशी जेवणं झाली आणि किचन कट्टा आवरायचा आहे. जेवणाचा काही व्हिडिओ केला नाही कारण गडबड झाली भरपूर. तर भांडी घासून झालेत आणि इथं चपातीला थोडी भाजी काढलेली आहे. तर आम्ही जाणार आहे. तर या दोन चपात्या शिल्लक आहेत त्या मी घेऊन जाणार आहे चपात्या संध्याकाळी मुलांना खायला. तर आता पूर्ण आवरते.
सीताफळ इथं ठेवलेत पिकायला, उन्हात घातलेत सीताफळ गोल्यानं आमच्या. त्याला काय माहित आता.
मला.
आता माझं काम झालेलं आहे आवरून, धुणं झालं, भांडी झाली, किचन कट्टा सगळा स्वच्छ केला आहे, बघू शकताय. आणि आता मी बॅग भरायला लागलेली आहे. सगळं साहित्य इथं आणून ठेवलेलं आहे. मला जे न्यायचं आहे तिकडं गावात, म्हणजे तिकडं कासेगावला न्यायचं आहे ते इथं आणून ठेवलेलं आहे. तर या नवीन साड्या, ती एक नवीन साडी ती घातलीच नाही साडी अजून, मागच्या दिवाळीत घेतलेली साडी आहे. आणि इकडं अजून कपडे आहेत. अभिज्ञाची काही नेणार नाही, अभिज्ञाला ठेवायचा इथं. गोलू आहे, डबा भरून ठेवला आहे. हां, तुझे न्यायचे कपडे सगळे.
हा.
तर आता बॅग भरते. तू काय करणार गोलू आता? बॅग भरू लागणार मला? बॅग भरू लागणार का मला?
हा.
ओके. बॅग आवरून झाली, सगळे कपडे भरले लागणार होते ते सगळं मोकळं केलेलं आहे. आणि इथं आणून ठेवलंय.
कसं करा त्याला?
पाच सहा सीताफळं घेतलेत खायला, कच्चे दोन सीताफळ. बघून बघा किती पडले. काल दिवसभर सावली होती, आबाळ होतं आणि आज त्याच्या टायमाला बरोबर ऊन पडलेलं आहे कडक. आणि आता वाजलेत बरोबर बारा. हे आमच्या घराला दहा मिनटं पुढं आहे, बारा वाजून पाच मिनटं झालेत. तर आता निघतोय थोड्याच वेळात आम्ही. आम्ही आता कासेगावमध्ये पोचलोय. घरात निघलो, नंतर व्हिडिओ केला नाही काय. तर इथं सामान ठेवलंय आणलेलं, ह्याच्यातलं सामान आता काढते बाहेर. गोलू एक एक पिशवीवर ठेव, धर कट्ट्यावर ठेव तिथं. ही दिवाळी आणल्या बँकेत द्यायला. आणि यो बाजार आमटी आणल्या भाजी करायला.
आणि हे पेढा आणलाय.
ए सीताफळ ठेव इकडे, सीताफळ राहिली की ठेव कट्ट्यावर सगळं.
ओय.
अजून सीताफळ कच्चे आहेत.
आणि हे पेढा आणला.
आणि हा लसूण आणलाय, इकडे ठेवलंयस होय?
आणि हे कसं पेढा?
गावठी लसूण.
हम्म.
आणि पेढा आणलाय.
आणि यांना बँकेत कस्टमरकडून मिळालेलं आहे गिफ्ट दिवाळीचं. तिथले शिवाय बिकानेरी भुजिया आणि बेसन लाडू आहेत. पाकिट फोडलेलं होतं, परत म्हणलं व्हिडिओ करायचा आहे म्हणून परत ठेवला. आणि
खायचं.
थांब की पॅकिंग आहे, काढाव.
कात्रीनं का हे करू का?
हे नको.
निघलं का?
एअर टाईट आहे ना कंटेनर.
पॅकिंग जबरदस्त आहे. कुठला लाडू आहे? रॉयल बेसन लाडू,
Tradition.
Traditional Indian sweet.
थांब.
चिटकून बसलेत बेसन लाडू एकमेकाला. किती पाच लाडू आहेत. अयो, शंभर रुपयाला पाच लाडू. सहा आहेत का?
ते
शंभरला थांब की फोटो काढू दे.
हे नको.
लाडू आहे लाडू.
कोण गेली?
खाऊ का? खाऊ आई?
घ्या. छान लागतोय लाडू. रवा बेसन मिक्स आहे बहुतेक. जेवण करताना खाते आता. तर मग अशी मंड्यातनं जाऊन आलो आम्ही आणि सकाळी डबा आणलेला बघा. घरातून दोन चपात्या आणल्या होत्या. नंतर आईच्या घरी जरा वेळ गेलतो, तर आईनं भोपळ्याची भाजी आणि चपाती मला दिली. मग ती भाजी खायला लागली आहे मी. आणि इकडं डाळ खिचडी केली यांच्यासाठी. यांच्या थोडं पोटात दुखते, अशी पातळ डाळ खिचडी केलेली आहे. गोलीनं पण घेतली खायला आणि यांच्या ताट इकडं वाढलेलं आहे. तर आम्ही आता जेवण करून घेतो आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.